झाला आणि at the end Tanaya enter होईल आणि सगळे तनया आणि तुम्ही सगळे एन्जॉय करताय. हा एक वाईड मास्टर, एक कॉम्पॅक्ट हा शॉट असणार आहे. ह्याच्यात जास्त कटिंग काही नाही आहे. जेवढं प्लेफुल करता येईल, जेवढं एन्जॉय करता येईल तेवढं. साऊंड असेल तेव्हा मी सांगतो. पहिले सुरुवाती साऊंड विदाऊट साऊंड आहे. बाबा पिंक लावून आले.
हा, व्हेरी गुड.
पिंक देसी.
सिलेंडर, हाँ राजीव भाई
बरं, आता पोरांनो पिचकारी उडवायची असेल तर कोणाच्या अंगावर नाही उडवायची, पिचकारी हवेत उडवायची पाण्याची. ओके, हवेत, एकमेकांच्या अंगावर न पेंट उडवू नका किंवा पाणी वापरूच नका जास्त.
अरे वो तो आके रखा था. मी तेच बोललो त्याला, पाणी
फक्त रंग लावायचा, खेळ खेळायचा. बलून पण नका हात लावू.
बलून फक्त हे बघ,
संपले म्हणून गेलास आणि आणलेस एवढंच.
हे बघ, फक्त असा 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 घेऊन
आणि फेकलेस ना तरी अंगावर नाही फेकायचे, नेम चुकवायचा, नेम चुकवायचा, कुठेतरी ग्राउंडवर पडणार.
लांब उभा राहा आणि दोन्ही हातातच फोडून टाक.
चला आता अं, लावा सगळ्यांना. सेम नको
काला कलर का चप्पल है.
लाव.
सेम नको असं म्हणतो. हा, आधी इथे तिकडे जा, आधी खेळायचं.
वा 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 वा.
आता फुगे ठेवून दे सगळ्यांना.
अरे रंग मला हिने लावला पाहिजे, हा का लावतोय? नाही.
चला, फील्ड क्लिअर. सगळे आलायत ना? इथे येऊन थांब. हा, बनी बनी आउट झाला की सगळे परत खेळताय खेळताय, मग बनी इन व्हायला लागेल. एंटर करा, तुम्हाला सांगतो मी यायला. इकडून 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 या. तर राईटला घ्या, आउट कर. हा, या बाहेर, या बाहेर, या बाहेर, या बाहेर या. मित्र, तुम्हाला यायला सांगतो मी. तुम्ही याल तेव्हा ते सगळे तुमच्याकडे येतील. ये रंग लावा, ये मज्जा. आता पोरांना रंगवा सगळ्यांनी एकत्र, पोरांना सगळ्यांनी एकत्र. पोरं पोरं यामध्ये. ए, पोरांना घ्या, दंगा चालला. ये वसूल, हाक मारा कुणीतरी. नाही येते कोणती, खेळा तुम्ही. अखिल जवळ ये. फिरत राहा, फिरत राहा, स्टार्टिंग नका राहू. फिरत राहा, मुवमेंट करा, पॅनिंग. पिचकारी उडव आकाश. अजून एकदा पिचकारी, अजून एकदा पिचकारी. आकाश, एकदा पिचकारी. अखिल आणि अखिल आणि तनया रंग खेळा. अखिल आणि तनया, अखिल तनया रंग खेळा. अखिल तनया खेळा. अखिल तनया, अखिल तनया romantic movement. Akhil Tanaya romantic movement. तिघही भावांकडे जा. अवनी बाबांच्या बाजूला आहे लेफ्टला.
ये दंगा चाललाय, दंगा चाललाय. आता तनयाचा, तनयाला घ्या, तनया आली. दंगा. आता तिन्ही पोरं, तिन्ही पोरं मिळून बाबांना हलकं हलकं लावा. सगळे आले अटॅक करत बाबा तुमच्यावरती. तिन्ही मुलं बाबांकडे आली, तिन्ही मुलं बाबांकडे आली. चिनू मानू बनी, ये बाबांना रंग लावला. ये लावा लावा, नीट लावा. बनी आजोबांना, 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 बनी आजोबांना. अनाक्षर आजोबा ये अटॅक. बस बस बस. आता आकाश, माधव आणि अखिल तिघेही बाबांच्या जवळ जा. झप्पीवाली मुवमेंट, झप्पीवाली मुवमेंट. आकाश थ्री शॉट. अवनी आणि तनया झप्पीवाली मुवमेंट. पॅन पॅन फेसिंग द्या. अरे तुमच्या हा आले पोरं या, दंगा चाललाय. करेक्ट होल्ड, थांबा. या बाबा.
हॅपी होली.
रिहर्सल आहे, रिहर्सल आहे, रिहर्सल आहे.
या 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 सुधीर भाऊ, अगदी वेळ झाला.
लावणी.
अरे काय एकटेच, वहिनी कुठे आहेत?
अहो ती माहेरी गेली दोन तीन दिवसासाठी म्हणून मी एकटा आलो.
चिनू लक्ष कुठे आहे तुझं?
वसूनी बोलवलं होतं ना, आता सगळी संकट संपली आहेत, म्हटलं चला आनंद एकदम साजरा करूया.
क्या बात आहे, अगदी बरं केलं तुम्ही.
हं? हा, बरं वसू कुठे आहे?
अहो ते ऍक्च्युली त्यांना त्यांना
थांब थांब थांब, वाक्य होऊ दे. मागे ये वसू. ज्युनियर्स पसरा, एका ठिकाणी आलेत तुम्ही. या कंटिन्यू ऍक्शन.
ऍक्च्युली ते स्किनची अलर्जी आहे त्यांना, म्हणून त्यांना खेळता नाही येत आमच्यासोबत, म्हणून त्या उभ्या आहेत.
अरे सगळे तिकडे नका जाऊ, काय इथं थांबा आहे.
काय बोलताय तुम्ही? कुणाला अलर्जी? वसूला? छे अजिबात नाहीये. हं? मागच्या वेळी केवढं रंग खेळली होती ती.
ये
मग
बाबा, भाऊजी
हा, पुढे पुढे पुढे, बास. हा मार.
अ, आ- आ- क- कधी आला तुम्ही? आणि बाबा आलात तुम्ही?
थोडं मागे, थोडं मागे बसू. बास.
अ, आई आई कुठे आहे? बरोबर ना मी? बरोबर आहे ना?
कंटिन्यू. आई नाही आली.
आई आई कुठे आहे?
अगं ती माहेरी गेलीये, काम आहे म्हणून. ठीक आहे, तीन दिवस पाठवले तुझ्यासाठी.
काहीच नाही याच्यात.
ए, चल ना पुढे.
आणि काय रे? हं? तू रंग का खेळत नाहीयेस?
र- रंग
हा
आकाश
ते
म्हणजे हा तो यायला लागला की टुवर्ड्स कॅमेरा यायला लागला बसू.
अच्छा, म्हणजे तुम्ही
Towards camera.
हा यायला लाग. नाही, तू जास्त मागे गेलीस. Right right.
अच्छा, म्हणजे तुम्ही मला खोटं बोललो.
काय काय खोटं काय सांगितलं मी?
ऍक्शन.
हॅपी. आई तुम्ही पण लावा आता स्माइल करत रंग त्यांना. आई स्माइल करत रंग लावा त्यांना बाबांना. Roll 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 action. लावा रंग. स्माइली राहू देत, स्माइली राहू देत आई, हॅपी हॅपी राहू देत. मॉन्टाज आहे happy. Action. Cut cut, hold hold hold.
ए सन.
या रोलिंग अँड ॲक्शन. मॉन्टाज हॅपी, सगळे एन्जॉय करताय, एन्जॉय करताय. रोल रोल रोल, एन्जॉय करताय सगळे. मुवमेंट करा सगळे, पळा आता एक दुसऱ्यापासून लांब लांब पळा. उन्हात नका थांबू, उन्हात नका थांबू. तनयाला लावा, तनयाला लावा आई. Compact pan. हा तुम्ही पुन्हा एकत्र.
ए सन में मत रहो, सन में मत रहो, आगे आओ. तना मैम आगे आओ.
तनया उन्हात, उन्हात नको, तनया उन्हात नको.
हाँ.
Rolling action. Cut. Okay okay.
वा भाई, एक फोटो काढायचा.
आई.